आम्ही आहोत सिन्नरच्या घटनेचे साक्षीदार, सिन्नरची संस्कृती आणि वैभवाचा साज. आम्ही आहोत SCN news, सिन्नरकरांचा आवाज.
आम्ही आहोत सिन्नरच्या घटनांचा आरसा. आम्ही पोहोचवतो घटनेमागील बातमी. आम्ही आहोत सिन्नरकरांचा आवाज, SCN news.
आम्ही ठेवतोय सिन्नरच्या घटनांवर निर्णायक कटाक्ष. आम्ही स्पष्ट केलाय निर्भीड शब्द.
आम्ही लावतो हातभार सामाजिक उन्नतीसाठी. आम्ही अनुभवलाय सिन्नरचा इतिहास.
अन्याय अत्याचारावर करताना प्रहार, आम्ही कधी न मानली हार. आम्ही आहोत सिन्नरच्या बातम्यांचे दृकश्राव्य माध्यम.
स्थानिक पण आधुनिक वृत्तवाहिनी. 20,000 प्रेक्षकांपर्यंत एकाच वेळे पोहोचणारी सिन्नरची एकमेव वृत्तवाहिनी.
ही सवय झाली आहे 12 वर्षांची. वेळ आली आहे हा प्रवास गौरवण्याची.
वेळ आलीये आनंददायी कार्यक्रमाची. वेळ आलीये हर्षमय सोहळ्याची.
वसा समाजसेवेचा आनंद एक तपपूर्तीचा. 12 वर्ष प्रगतीची SCN न्यूजच्या वाटचालीची.
एक प्रवास तपाचा, तुमच्या आमच्या स्नेहाचा. वेळ आली सिन्नरकरांचा आवाज SCN news या वृत्तवाहिनीच्या 12व्या वर्धापन दिन सोहळ्याची.
SCN news या वृत्तवाहिनीचा 12वा वर्धापन दिन सोहळा लवकरच.